आज बनणार आहेत दोन प्रकारचे चिवडे. तर बघूयात काय तयारी चालू आहे चिवड्यांसाठी. तर मी सगळं रेकॉर्ड करणार आहे, कारण की जर माझं लग्न झालं नेक्स्ट इयर जर झालं तर मला पण फराळ बनवायला लागणार आहे आणि मम्मी माझी मदत काहीच करणार नाही आहे. तर मम्मीनी सांगितलं की आत्ताच रेकॉर्ड करून घे. सो मी म्हटलं की का नाही आपण ब्लॉगच बनवावं. तर मी आता दोन प्रकारचे चिवडे आहेत, तर एक दगडी पोह्यांचा आणि एक मुरमुऱ्यांचा, दोन्ही वेगळे वेगळे आहेत. सिमिलर थोडंसं रेसिपी राहील. तर मी दाखवते मम्मीने काय तयारी केली आहे. सो चलो बघूयात. चालू आहे तुझं आता इथं उचापत्या.
मी आता चिवडा बनवतीये, खमंग खुसखुशीत चवदार असा चिवडा दिवाळीसाठी मस्त.
बर, त्यासाठी आता हे काय भाजून घेतलं आहेस तू?
हे मी काजू भाजले, खोबरं भाजलं, शेंगदाणे भाजले, आता पांढरी चण्याची डाळ भाजतीये तेलामध्ये.
बर, अजून काय काय भाजून घ्यायला लागतं?
अजून हिरवी मिरची, अजून कढीपत्ता, छान असं खमंग चिवडा बनवते.
बर, हे सगळं आता भाजून ती याच्यामध्ये काढून घेणार. हिला पण कामाला बसवलंय. हिचं चालू आहे चिवडा चाळायचं काम,
भडंग
भडंग भडंग चाळायचं काम.
चिवडा अजून बाजूलाच आहे.
आणि इकडं पप्पा बनवतात आहेत लसूणचा कचरा, म्हणजे ते लसूण एकदम बारीक चिरून घेतात आहेत.
ओ एवढं बारीक नका चिरू महाराज.
तर इकडं लसूण तळून घेते मी. दोन चिवडे आपण बनवणार आहे, त्यासाठी आपण एवढे शेंगदाणे, काजू,
देती नाही देती.
त्यानंतर डाळ चण्याची, लसूण हा पण तळून घेतला आहे, सगळं आपण तळून घेतलं आहे. खोबरं, कढीपत्ता आणि मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. आणि हा मक्याचा चिवडा कर ना. सगळ्यात पहिले इथे मिरच्या ॲड झाल्यात, मग कढीपत्ता हाफ हाफ पोर्शन आपण ॲड करणार आहे दोन्हीमध्ये पण, आणि चिवडा कंटिन्यूस हलवत राहायचा आहे. नंतर लसूण ॲड केला आहे.
आधी हे टाकायचं अजून.
सगळा रागती त्या चिवड्यावर काढते. ठीक आहे, मग नंतर
मिरची बघ. जास्त पाहिजे.
जेवढं तिखट लागतं तेवढंच ॲड करा.
त्यात टाकायचंय ना.
नंतर खोबरं जे तळलं होतं आपण ते ॲड करणार आहे. नंतर चण्याची डाळ, काजू काजू
पहिले
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त छान. हे हळदीतलं तेल आहे जे आपण यात टाकणार आणि यात सुद्धा, आणि हे दोन्ही पण मिक्स करून घेणार छान. मी हे मिक्स करून दाखवते.
कस टाकू?
आता मस्त हे येल्लो येल्लो झालेलं आहे भडंग.
कारण जेव्हा त्यासोबत हे सगळं खातोय ना आपण, त्यात मीठ लागतंय.
तर हे बघा,
पिलू बघ ग.
हे बघा, सगळं मस्त हे केलंय.
पिलू खाऊ.
आता याच्यामध्ये आपण हा मका जो आहे तो ॲड करायचा आहे आणि हे पण असं एकदम मस्त फाईनली याच्यात ॲड करायचं आणि mix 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 mix.
मी आता अजून लसूण शेव ऍड करणार आहे मम्मी. नको टाकू जास्त मीठ. हे थोडं टाक.
हा आपण अजून एक चिवडा बनवतोय. याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे, काय आहे हे?
चिवडा मसाला.
दगडी पोहे.
दगडी पोह्यांचा चिवडा. आता यात लसूण ॲड केलाय, लसूण ॲड केलाय तळलेला, मग त्याच्यामध्ये चिवडा मसाला आणि मग कढीपत्ता ॲड केलाय.
हा आहे चिवडा मसाला. नंतर हळद.
सगळं टाकू का?
नंतर यामध्ये हळदीचं पाणी ॲड केलंय, हळदीचं तेल ॲड केलंय, सॉरी.
ह्यावर मीठ मारलंय का ग तू कढीपत्त्यावर? मग तो पण छान लागतो खायला.
हो हो.
नाही, कढीपत्ता
मीठ मारायला पाहिजे होतं. छान लागतं मग तो नंतर खायला.
टाकलं होतं ना. चल ठीक आहे, ॲड कर दुसरं काय आहे ते.
तर माझी
त्यानंतर हे काय काय आहे?
हे आता काय आपल्याला हे काजू आहे, ही चण्याची
मी धुवून येते.
चण्याची डाळ आहे, खोबरं आहे.
डाळ आहे, खोबरं आहे, शेंगदाणे आहे.
हां ठीक आहे, चारही गोष्टी आता ॲड करायच्या.
कर दोन्ही प्लेटनी, दोन्ही प्लेटनी.
आता ह्याच्यात सगळं ॲड केलंय. तर आता हे मस्त मिक्स करायचंय.
कर.
हे आता मिक्स करायचंय.
किती टाईट बांधले ते टॉप बघ तुझं.
आपण ते पिशवीत बसतो ना चिवडा.
हो,
हो बसतो.
अर्धा इकडे टाक ना आपा, अर्धा इकडे टाक, अर्धा.
हा पण आपण आता शिफ्ट करणार आहे आणि मग मिक्स करणार आहे. हा दुसरा चिवडा पण आपला रेडी आहे मस्त.
बाबा जाओ.
हा थोडासा लाल असतो कारण की याच्यामध्ये आपण चिवड्याचा मसाला पण ॲड केलेला आहे आणि त्यामध्ये चिवड्याचा मसाला नाही ॲड केलेला आहे दुसऱ्या डब्यामध्ये. तो मुरमुऱ्यांचा चिवडा आहे ना, हा दगडी पोह्यांचा. तर मस्त असा चिवडा आपला रेडी आहे.
काय बनवलं?
गवारची भाजी.